ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वांगीण विकासासाठी कटीबद्ध असलेले धैर्यशील मानेच विजयी होतील, खासदार श्रीकांत शिंदे. सर्व जनतेच्या सर्वांगीण विकास कामासाठी विकास पर्व ठरलेले खासदार धैर्यशील माने यांनी अनेक गावात निधी प्राप्त करून विकास कामांचा डोंगरच उभा केला आहे. आता यापुढेही पुढील 5 वर्षाकरिता पुन्हा एकदा विकास कामाची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी कटिबद्ध असलेल्या खासदार धैर्यशील माने यांनाच विजयी करावे असे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दत्तवाड येथे जंगी जाहीर सभेवेळी केलं.
यावेळी बोलताना खासदार शिंदे म्हणाले, धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली एका बहुमूल्य सामाजिक कार्यक्षेत्राच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील प्रत्येक कामगारांना रोजगार मिळावा यासाठी या भागात MIDC सुरू करण्यात येणार असल्याचे खासदार शिंदे यांनी यावेळी सांगितलं. खासदार माने यांनी केलेल्या विकास कामाच्या योगदानातून ते विजयी होतील असा विश्वास अनेक मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना प्रदेशाध्यक्ष पुंडलिकराव जाधव, माजी मंत्री सदाभाऊ खोत, गुरुदत्त कारखान्याचे संचालक बबनराव चौगुले व राजगोंडा पाटील आदी मंडळींनी धैर्यशील माने यांना येणाऱ्या 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्यावी असं यावेळी सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.